आदरणीय लाखे सर, आपण उर्मी या काव्यसंग्रहाची वैशिष्ट्ये, त्याची बलस्थाने आणि कवी फडणीस यांच्या काव्यलेखनशैलीविषयी, कवितेच्या सौंदर्यस्थळाविषयी खूप छान विचार व्यक्त केलेत. त्यामुळे उर्मीच्या प्रकाशनाच्या निमित्ताने झालेला आनंद आपले मनोगत ऐकल्यानंतर आणखी वर्धिष्णू झाला. आपल्या या अनमोल विचारांसाठी खूप खूप आभार. या सुंदर भाषणासाठी रसिकजन हो, एकदा आपण टाळ्यांचा गजर करूयात. धन्यवाद रसिकजन हो. यानंतर आपल्या पुढे आपले विचार प्रकट करण्यासाठी येत आहेत ज्यांचे नाव आहे पद्मा, ज्यांचे नाव आहे पद्मा, ज्या अडचणींचा करतात खात्मा, ज्ञानार्थींसाठी ज्या आहेत सरस्वती मा, ज्या बोलू लागताच बांधतात समा, अशा पद्माताईंना मी त्यांचे अतिथी म्हणून विचार त्यांनी या ठिकाणी व्यक्त करावेत अशी विनंती करते. पद्माताई.
नमस्कार. माय सरस्वतीला वंदन करते. व्यासपीठावरील सर्व सारस्वतांची मांदियाळी, मान्यवर मान्यवंतांना मी वंदन करते. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन लाखे सर, कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुनीताताई आणि प्रमुख पाहुण्या माझ्या गुरु शुभांगीताई भडभडे, ज्यांची वयापेक्षाही जास्त पुस्तके प्रकाशित झालेली आहेत या, आणि आजचे उत्सवमूर्ती विद्याधरजी, ज्यांच्या नावातच विद्याधन आहे <clears throat> ते, आणि उपस्थित सर्व मान्यवरांना मी वंदन करते. आजच्या या कार्यक्रमामध्ये विद्याधन घेऊन आलेलेच हा परिवार, ज्या परिवारामध्ये ज्येष्ठ आहेत आपल्या शुभांगीताई, दुसऱ्या भगिनी आहेत शुभांगीताई गाण, ज्या आमच्या संस्थेच्या कार्यवाह आहेत त्या, आणि विद्याधरजी, हे सगळी भावंडच सरस्वतीची कृपा लाभलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या अजूनही या वयातही त्यांची सतत तेजाने त्यांची लेखणीही तळपत असते. हा त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे, कारण आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपण निवृत्त झालो, 60 वर्ष झाली, आता संपलं, आता काय करायचंय. परंतु या सगळ्या भावंडांनी आपल्या पुढे आदर्श असा दिलेला आहे की या वयातच आपण काही करू शकतो, खूप काही करू शकतो. अनेक जबाबदाऱ्या आपल्या पार पडलेल्या असतात आणि आपल्या छंदासाठी, आपल्या जे काही आवडतीचं क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी निवांत आपण वेळ देऊ शकतो. आणि त्यामुळे आपल्याला जर छंद असेल त्याच्या छंदामध्ये आपल्याला निवृत्ती किंवा वृद्धत्व हे कधीच येत नाही.
हे आपल्याला शुभांगीताईंच्या आदर्शातून दिसतं, कारण आताही त्यांचं दिवसातनं जवळजवळ 6-7 तास त्यांचं सतत लिखाण चालू असतं. मी त्यांना वंदन करते आणि या सरस्वतीच्या कृपा लाभलेल्या या कुटुंबाकडनं मलाही काही ज्ञानकण मिळावेत अशी मी सरस्वतीला मनोभावे प्रार्थना करते. इथे आमच्या संस्थेच्या आजच्या उत्कृष्ट अभ्यासू निवेदिका प्रार्थनाताई, ज्या आमच्या संस्थेच्या मार्गदर्शक सल्लागार आहेत, त्यांनाही मी इथे वंदन करते. आणि मला जो वेळ दिलेला आहे तेवढ्याच वेळामध्ये आपल्यासमोर मी आता व्यक्त करते, कारण लाखे सरांनी कविता म्हणजे काय, कवितेची वैशिष्ट्य, कवितेचे गुणधर्म, कविता संपूर्ण आपल्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळे यातनं वेगळं परत काही मला सांगायचं नाही. फक्त मला जे काही या कवितेबद्दल जाणवलंय ते मी इथे आता बोललं की आपण खूप बोलतो, कारण माईक म्हणजे हा दारूचा प्याला आहे. तो एकदा हातात आला की आपल्याला नशा चढते आणि आपण किती बोलतो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे मला जे काही वाटतं ते मी इथे आता आपल्या पुढे व्यक्त करते. 3-4 दिवसापूर्वीच कवी आणि गीतकार विद्याधरजी यांचे PDF मला इथे मिळाली. ती ओपन केल्यानंतर त्याचं शीर्षक जे उर्मी होतं त्या शीर्षकानुसार एका बैठकीतच मला या सगळ्या कविता वाचायची उर्मी आली आणि या 99 कविता मी एका बैठकीमध्ये वाचून टाकल्या. आणि वाचल्यानंतर त्यातली विविधता माझ्या लक्षात आली की या वयामध्ये सुद्धा त्यांची कल्पनाशक्ती किती भरारी आहे, त्यांचे अनुभव तर समृद्ध आहेतच, कारण कविता ही अनुभवातून येते. प्रत्येक अनुभव आपल्या जीवनाला हा चिकटलेला असतो, मनाला चिकटलेला असतो. या अनुभवातून आपले विचार व्यक्त होतात, विचारातून आपल्या संवेदना आणि भावना जागृत होतात आणि त्यातून कविता आपली निर्माण होते. तर यातील कविता सुद्धा अशाच आहे, विविधांगी गोफ गुंफावा अशा त्यात प्रेम कविता आहेत, निसर्ग कविता आहेत, आध्यात्मिक कविता आहेत, वास्तव जीवनाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या कविता आहेत, वर्तमानाचं अनेक चिंतन करणाऱ्या कविता त्यांच्या यामध्ये आहेत. म्हणजे विविध भावभावना व्यक्त करणाऱ्या विविधांगी कविता या कविता संग्रहामध्ये सापडलेल्या आहेत आणि त्यातून कवीची एक उत्कृष्ट त्यांना प्रतिभा शक्ती कशी लाभलेली आहे ते आपल्याला दिसून येतं. त्यानंतर त्यांच्या या कविता आहेत, या कवितेला एक बाज आहे. ती कविता वाचताना त्याच्यामध्ये नाद आहे, लय आहे हे आपल्याला जाणवतं आणि त्यामुळे आपोआपच प्रत्येक कविता वाचताना एक गेयता त्या कवितेमध्ये येते आणि त्यामुळे त्यांचे हे कवी गीतकार म्हणून यांचा आता आपला पुढचा जो कार्यक्रम आहे त्यांच्या अशाच या कवितेला लाभलेली सुंदर गेयता आणि त्यातून निर्माण झालेली गाणी आपण इथे ऐकणारच आहोत, त्याचा आस्वाद घेणार आहोत. त्यांची ही जी कविता आहे आपल्याला भावनिक साद घालते. वाचक या काव्य शब्दात गुंतत जातो. प्रेम, विरह, आशा, अपेक्षा, संवेदना, भावना, जिव्हाळा, आपुलकी, चिंता, चिंतन या सर्व भावनिक स्तरावर ही कविता आपल्याला आकर्षित करते.
यातील कविता, अनेक कविता या स्त्री जाणीवा व्यक्त करणाऱ्या आहेतच. त्यातली एक कविता मला फार आवडली की ही सीतेची सावित्रीची द्रौपदीची कोठी, ही सीतेची सावित्रीची द्रौपदीची कोठी, मी आज रडावे कोणाकोणासाठी. तडफडते येथे माझी जीवन ज्योती, फडफडतो येथे अंधार प्रकाशासाठी. या कविता वाचकांना चिंतन करायला लावतात. आपण कुठल्या तरी विचारामध्ये क्षणभर गुंतून जातो आणि त्या विचाराशी आपण एकात्म होतो. त्यांच्या काही कविता या अल्पाक्षरी असून सुद्धा त्यातला आशय फार मोठा आहे. त्यातलीच पदपथी भिकारीण कोणी, दीनवाणी किळसवाणी, धूळ भरली पिंजारलेली दुर्गतीची ही कहाणी. की जागोजागी बघितलं की आपल्या दारिद्र्यामध्ये पिंजलेल्या लोकांना आपण क्षणोक्षणी पदपथावर बघतो. हे चित्र ताबडतोब आपल्या डोळ्यापुढे कविता वाचल्यानंतर हे पदपथावरचं आपलं दुर्भाग्य लोळणारे ही भिकारी यांचं हे आपल्या देशाचं हे चिंतन करणारं दृश्य आपल्याला या कवितेतून लगेच जाणवतं. त्यांच्या काही कविता या विशिष्ट बांधणीत बांधलेल्या असल्यामुळे ते अत्यंत रमणीय झालेले आहेत. त्यातलीच एक कविता, लाट आली लाट गेली काय उरते साजना, लाट आली लाट गेली काय उरले साजना, गुंतलेल्या पावलांच्या वाळूवरी काही खुणा. काय हाती लागले, काय हाती लागले अंती समर्पित जीवना, चंद्रबिंबांचे कवडसे अंतरी ओल्या खुणा, अंतरी ओल्या खुणा. अशा आत्मपरीक्षण करायला लावणाऱ्याही त्यांच्या फार सुंदर कविता आहेत. एक मानवता, अध्यात्म, निसर्ग, प्रेम, वर्तमानकालीन परिस्थिती आणि हळुवारपणा हे यातील कवितेचं वेगळेपण आहे. तू जगी आला कशाला, तू जगी आला कशाला, जायचे आहे कुठे, तू जगी आला कशाला, जायचे आहे कुठे, आरशाचे नेहमीचे प्रश्न आहे तेच ते, प्रश्न आहे तेच ते. प्रत्येकाला आपल्याला हा प्रश्न पडतोच. आपल्या जीवनाचं, आपल्या जन्माचं, आपल्या जगण्याचं उद्देश काय आहे हा आपल्याला स्वतःला प्रश्न अनेक वेळा पडतो. तो प्रश्न परत परत विचारावा असतो ही कविता वाचल्यानंतर. वास्तव परिस्थितीचं अतिशय प्रामाणिक वर्णन करताना ते म्हणतात की कुतूहलाने पाहतो मी जीवनाचा खेळ सारा, कुतूहलाने पाहतो मी जीवनाचा खेळ सारा, भाग घेतो कधी मी कधी राहतो नामा निराळा. आपलं सुद्धा असं आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्या स्वभावानुसार आपण व्यक्त होतो, कधी अव्यक्त राहतो, कधी फक्त बघ्याची भूमिका घेतो. हे सुद्धा आपल्याला स्वतःला आत्मपरीक्षण करायला लावणारी ही कविता आहे.
एक अनोखा नाद सांभाळणारी, आपल्या स्वतंत्र शैलीत गाणारी ही सुंदर कविता म्हणजे सर्वस्पर्शी दाटून आलेली कवीची उर्मी. ती वाचकांना ऊर्जा देणारी आहे. कवीला जगण्याचे खरे भान आहे. मनामध्ये येणाऱ्या भावनांना शब्दरूप देण्याची प्रतिभा लाभलेली आहे. सहज सुलभ शैलीतून त्यातील विविध गीतांचा जन्म झालेला आहे. यातील निसर्ग वर्णन फार सुंदर आहे. त्यातली मला भावलेली एक कविता म्हणजे शुभशकुनांचे सौभाग्याचे लेऊन कुंकुम भाळी, शुभशकुनांचे सौभाग्याचे लेऊन कुंकुम भाळी, पहाट पहिली नववर्षाची पहा असे उजळली. कुणी शिंपला सडा केशरी या आभाळी, कुणी शिंपला सडा केशरी या आभाळी, सुंदर दिसते क्षितिजावरती पक्ष्यांची रांगोळी. अतिशय चित्रमय वर्णन करणारी ही कविता आहे. तसेच त्यांच्या काही प्रेमकविता आहेत, त्यातली उत्कटता, व्यापकता, उदात्तता ती त्यांनी आत्मसमर्पण या कवितेतून केलेली आहे. ती कवितेसुद्धा आजचा जो प्रेमाचा उच्छाद मांडलेला दिसतो त्या प्रेमिकांना खूप म्हणजे चिंतन करायला लावणारी ही कविता आहे. बघुनी बावरी मुग्ध राधिका प्रेमोत्सुक श्रीहरी, बघुनी बावरी मुग्ध राधिका प्रेमोत्सुक श्रीहरी, वाकुने तिजला कवेत घेई चुंबून दे अधरी. तिथेच सरली राधा, तिथेच सरली राधा, झाली कृष्णप्रिया पावरी, आत्मसमर्पण प्रेमाची गे शेवटची पायरी. किती समृद्ध प्रेमाची व्यापकता, उत्कटता आणि एकरूपता या कवितेतून त्यांनी वर्णन केलेली आहे. यातील कारुण्य, घृणा, ओल्या खुणा, उर्मी, निवाडा, मिथक, बाहुला, मानवता, प्रेम, आत्मसमर्पण, निसर्ग या कविता मला फार भावल्या. सुरेख शब्दसुमनांच्या माळाने सजवलेला हा उर्मी कविता संग्रह अतिशय सुंदर झालेला आहे. यापुढेही अशा सुरेल काव्यगीतांची निर्मिती आपणाकडून व्हावी ही शुभेच्छा मी व्यक्त करते. त्याचबरोबर ही माझी सुद्धा एक उर्मी नावाची कविता आहे. ती वाचेची उर्मी मला इथे आलेली आहे, कारण ती कवितेला उद्देशून मी लिहिलेली कविता आहे. ती कविता सादर करून मी आपला निरोप घेते. कवितेचं नाव आहे उर्मी. कविते कविते तू अशी ग कशी, कविते कविते तू अशी ग कशी, कोठे जाते कोठून येतेस अवचित अशी, कोठे जाते कोठून येतेस अवचित अशी, कधी अलगद येतेस वाऱ्याच्या मंद झुळकीसारखी, कधी अलगद येतेस वाऱ्याच्या मंद झुळकीसारखी, कधी रुसून बसतेस आभाळ गच्च भरून यावे तशी, कधी रुसून बसतेस आभाळ गच्च भरून यावे तशी, कधी प्रचंड उद्वेगाने थरथरतेस आकाशात वीज चमकून जावी तशी, कधी प्रचंड उद्वेगाने थरथरतेस आकाशात वीज चमकून जावी तशी, कधी कोसळतेस आषाढातल्या तुफानी पावसासारखी.
कधी नटून थटून सजून येतेस श्रावणातल्या प्रसन्न पहाटेसारखी. कधी नटून थटून सजून येतेस पहाटेतल्या श्रावणातल्या प्रसन्न पहाटेसारखी, तर कधी कधी आवेगाने बिलगतेस भुकेल्या बाळाने आईच्या कुशीत शिरावे तशी. कविते कविते तू अशी ग कशी, कविते कविते तू अशी ग कशी. आज मला इथे या सारस्वतांच्या मांदियाळीमध्ये आमंत्रित केलं त्याबद्दल विद्याधर सरांचे मी मनापासून आभार मानते. आपलेही सर्वांना आभार मानते, सर्वांचे आभार मानते आणि धन्यवाद. आपला निरोप घेते.
पद्माताई, आपण आपल्या मनोगतातून कवी फडणवीस यांच्या काव्यकल्पनांची भरारी, त्यांची प्रतिभावान लेखणी आणि त्यांच्या कविता एकूणच भावनिक साद घालणाऱ्या आहेत याचा नेमक्या शब्दात परामर्श घेतलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण रसिक श्रोते हो, विद्याधरजींच्या ज्येष्ठ भगिनी यांचा भावपूर्ण अतिथिमय संवाद संभाषण ऐकणार आहोत, भाषण ऐकणार आहोत. विद्याधराची ज्येष्ठ भगिनी शुभांगीताई, 88 पुस्तकांची धारिणी शुभांगीताई, पद्मगंधा प्रतिष्ठानची जन्मदायिनी शुभांगीताई आणि आजच्या सोहळ्याच्या ज्येष्ठ अतिथी शुभांगीताई.
खूप मोठं भाषण पहिल्यांदा टाळते, खूप मोठं भाषण पहिल्यांदा टाळते आणि सन्माननीय व्यासपीठावर असलेल्यांचा सन्मान करत रसिकांना दाद देत, सगळ्यांनी दाद दिली आहे त्याबद्दल आभार मानत मी आपलं भाषण हे करणार आहे. आजचं विशेष म्हणजे उर्मीचं जे प्रकाशन आहे, या प्रकाशनामागे ज्यांनी मला दिलं आहे की बा तुझ्यामुळे झालं असं काहीही नसतं, ती त्याची उर्मी होती, मी त्याला सपोर्ट केला, फक्त फक्त तेवढंच केलेलं आहे. खरं तर हे आमच्या घराण्यात म्हणजे फडणवीस घराण्यात आलेलं तिघांकडे एक वरदान आहे आणि ते ईश्वरी वरदान आहे. माझी बहीण लिहिते, आता हा कविता करतो आणि मी लिहिते, पण ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्याच्यामध्ये माझ्या आईचा वाटा खूप मोठा आहे. माझी आई शिक्षिका होती आणि शिक्षिका असल्यानंतर ती नुसती सुशिक्षित व्हावं मुलांनी असं न म्हणता तिने सुसंस्कृत व्हावं हा तिने एक उपदेश केला होता आणि त्याचप्रमाणे तिने संस्कार केले होते. म्हणजे मला 8वी 9वी जेव्हा देवी आल्या नाही, चौथी पाचवी तेव्हा देवी आल्या, त्या देवी आज नाही आहे, पण त्या देवी आल्या तेव्हा तिने काय करावं तर सगळी महाभारत आणि रामायण आणि त्या तत्कालीन लेखक योगो जोशी वगैरे पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी सर्वांच्या कथा सांगितल्या. हे कथा सांगता सांगता एक संस्कार तयार झाले आणि मनाला माझ्या बाबतीत बघितलं तर माझ्या आईने माझी पहिली कथा, माझी पहिली कविता या सर्वांसाठी मदत केली. म्हणजे ती खऱ्या अर्थाने ती कवी आणि लेखिका होती. अर्थात त्या काळात तिला तेवढा संधी मिळाली नाही, पण आज आम्हाला ती संधी मिळाली आहे आणि त्याचा आम्हाला मनापासून आनंद होतो आहे. दुसरं म्हणजे आजच्या कवितामध्ये आता बघितलं तर माझ्याच भावाबद्दल मी खरं खूप काय बोलावं. शब्दाचं आयोजन, नियोजन, छंद, वृत्त, अर्थ, आशय, शब्द लावण्य आणि त्यात येणारी सामाजिकता, मानवता हे सारं कविता संग्रहात आहे. कविता त्याला अधिक उलगडते, भावार्थ करतो तो गीत गायनातून आणि म्हणून आज पुढे गीत गायनाचा कार्यक्रम आहे आणि अनेक कविता त्याच्या गायलाही गेलेल्या आहेत. आजही तो म्हणजे आज म्हणजे रिटायर झाल्यानंतर हे सगळं त्याला सुचलं, खूप उशिरा सुचल्या कविता, म्हणजे कविता मनात होतीच पण प्रगटीकरण झालं ते उशिरा झालं. पण रिटायर झाल्यानंतर कविता कामिनी त्याच्याजवळ जे येऊन बसली आणि वचन घेतलं की मला सोडू नकोस, त्याप्रमाणे त्यांनी कविता कामिनीचा हात धरला आणि पुढे ही कविता कामिनी त्याच्याबरोबर राहिली आणि खरोखरीच तिने साथ दिली आणि त्यांनीही साथ दिली. पाहता पाहता शब्दांचे प्रवाह प्रवाहित होत राहिलेत. त्या त्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला गेय कविता गायल्या गेल्या, नाद ब्रह्माचा नाद घुमला, नवनव उन्मेष येत राहिले आणि उर्मीवर उर्मी येत राहिल्या. हे सारं केवळ आनंदासाठीच, आत्मानंदासाठीच नव्हतं, तर शब्दलालित्याच्या ह्या काव्यसरी रसिकापर्यंत पोहोचाव्यात ही त्याची कल्पना होती. कवी केवळ आत्ममग्न नसतो, समाजभान त्याला असतंच. आनंद देणं आणि आनंद घेणं हाही एक उद्देश असतो. सभोवतालचा परीघ शक्यतोवर आपल्या मनात सामावून घेत सुख दुःख वेचत पुन्हा प्रत्ययाचा आनंद कवी घेत असतो, देत असतो. दुःखाच्या बोचऱ्या खुणाही मग सुखावतात, मनातलं सल निघून जात, मनाचं आकाश मोकळं होतं. म्हणूनच शब्दांची ओंजळ कवी रसिकांनाच अर्पण करतो. मगाशी त्यांनी म्हटली होती, रसिकरंजना प्रतिभे मजला पसाय द्यावे, रसिकरंजना प्रतिभे मजला पसाय द्यावे, सावलीमध्ये या गीतांच्या अवघे दुःख हरावे, अवघे दुःख हरावे. ही त्याची कल्पना खरोखरीच व्यापक आहे, याच्याबद्दल शंकाच नाही आहे.
मला माहिती आहे की ज्ञानेश्वरांनी पसायदान मागितलं होतं. ते पसायदान विश्वात्मक देवाला मागितलं आणि विश्वाचं सुख समृद्धी आम्हाला मिळावी असं त्यांनी देवाला जे पसाय मागितलं होतं ते पसाय आज त्यांनी विद्याधर यांनी मागितलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने कवी मायबोलीची मराठी आरती करणारा तो कवी विश्वातल्या व्यथा वेदनांची लेखणी घेऊन, म्हणजे माझं दुःख नाही तर जगातलं सर्वांचं दुःख, व्यथा वेदनांची लेखणी घेऊन बसला आहे. वस्तुतः ही लेखणी पाप पुण्य कर्म अकर्म लिहिणाऱ्या चित्रगुप्ताची असते. परंतु कवी म्हणतो चित्रगुप्त आयुष्यात हिशोब सतत लिहित असतो, पण कवीचं मात्र तसं नाही आहे. जुने ते मिटवितो, जुने ते मिटवितो आणि नवे ते रेखाटतो, विश्वामित्री लेखणीने नवविश्व मी साकारतो, नवविश्व मी साकारतो. विश्वामित्र कवींनी देवराज इंद्राला म्हटलं होतं की प्रतिसृष्टी निर्माण करीन. कवी हा सुद्धा प्रतिसृष्टी करण्याच्या या योग्यता असतो हे मात्र नक्की. निसर्गावर, ईश्वरावर, शब्द लावण्यावर, अर्थ आशयावर कवीचं प्रेम आहे. कवी आत्ममग्न असला तरी स्वकेंद्री नाही. आत्मकेंद्री आहे पण स्वकेंद्री नाही. आणि केवळ स्वतःच्याच सुखदुःखाच्या भोवती त्याची कविता फिरत नाही. आत्मकेंद्री नसल्यामुळे समाजातल्या सुखदुःखाची रीतीभाती, नीती अनिती याची व्यापक जाणीव त्या कवीला आहे. पानाच्या पानं लिहून जे लेखिकाला साधत नाही ते कमी शब्दात कवी अधिक प्रत्ययकारी आणि मोजक्या शब्दात विश्वरूप दर्शन घडवणारा लिहित असतो. अणुपासून ब्रह्मांडापर्यंत कवी विहार करत असतो. त्याचे संस्कार, त्याचे विचार, त्याची जीवनशैली, आध्यात्मिक चिंतन कवितेतून प्रगट होत असतं. प्रेम हा विषय कसा विश्वव्यापी होऊ शकतो ह्याचं प्रत्यंतर कवीच्या कवितेतून प्रगट होत असतं. त्या दृष्टीने उर्मी काव्यसंग्रहाकडे बघितल्यास कवीची दृष्टी विस्तारित विस्तारित आणि व्यापक दिसते. कवीचं मन समाजात असलेल्या प्रश्नांकडेही जातं. तेव्हा कवी म्हणतो, जगण्याचे प्रश्न किती, जगण्याचे प्रश्न किती, मरणाने सुटले किती, उत्तराची वैधता किती. म्हणजे जितके जीवनाचे प्रश्न आहेत हे मरणाने काही सुटले नाहीत. आणि जर उत्तरं द्यायचं ठरवलं तर ते काय योग्य आणि काय अयोग्य हे पुन्हा एकदा राहणारच आहे. हे प्रश्न, ह्या समस्या केवळ सुटतात त्या विठ्ठलाच्या वारीतच. कारण सगळे सुख दुःख विसरून सगळे संघटित होऊन जातात ते फक्त वारीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला. पहिली पहाट एक सुंदर कविता, मुग्ध ही मुग्ध करणारी कविता, हलके फुलके गोधडीतल्या उभेसारखी कविता, अशा कितीतरी वेगवेगळ्या भावनांच्या शब्दसरी ह्या कविता संग्रहात आहे. मानवता ही कविता केवळ कविता लक्षात राहावी अशी आहे. महाभारत युद्ध सुरू झालं आणि महाभारत युद्ध सुरू झाल्यावर आपल्याला सर्वांना माहिती आहे की संभ्रमित झालेल्या अर्जुनाला त्यांनी कर्म अकर्म का तुला काय करायचं ह्या संबंधाचे सगळे प्रश्न सांगितले, 18 अध्याय आहेत. पण ह्या वेळेला आता कवी म्हणतो, हा प्रश्न आजपर्यंत मला असं वाटतं कोणी म्हटलेला नाही आहे, जो यांनी म्हटला आहे की आता कवी काय म्हणतो की संपली गीता, तुझ्या गीता सांगून संपली आहे, आता तुला काय करायचं आहे, तर तू संपली गीता, तू आता सांग यापुढे, आता काय सांगायचंय तुला, तुझे 18 अध्याय संपले, गीता संपली, पण अर्जुनही संभ्रमित युद्ध सज्ज झाला, पण तुला काय सांगायचं आता ह्यापुढे, तू श्रीकृष्णा संपली गीता, तू आता सांग यापुढे, देवधर्माची बिऱ्हाडे सोड रे, मंदिरे मानवतेची यापुढे. आता मानवतेची मंदिर होऊ दे, म्हणजे युद्ध होणार नाही. आज युद्धस्थिती आहे, अशी युद्धस्थिती येऊ नये म्हणून सर्वांमध्ये जी मानवता निर्माण करायला पाहिजे ती तू कर, असं विद्याधर फडणवीस आपल्या कवितेतून सांगतोय. हे एक आव्हान त्यांनी पुन्हा एकदा दिलेलं आहे. अशीच एक उल्लेखनीय कविता सावित्रीच्या सुना. आजवर सावित्रीच्या लेखी हा उच्चार होत होता, आपल्याला माहीत आहे सावित्रीच्या लेखी, आम्ही सावित्रीच्या लेखी आहोत असं म्हटलं जात होतं. पण तो वंश चालवणाऱ्या लेकी आणि सुनांना कवी म्हणतो, हजार वेळा मिटल्या असतील अस्तित्वाच्या खुणा, हजार वेळा मिटल्या असतील अस्तित्वाच्या खुणा, हजार वेळा तरी बहरतील सावित्रीच्या सुना, सावित्रीच्या सुना. ही एक अतिशय चांगली अशी कविता आहे. असे अनेक कवितांचे आशय सांगता आले तरी वेळेची मर्यादा मला आहे, मी कितीतरी पानं बाजूला काढलेली आहे म्हणून थोडी अडखळली आहे. तर 10 मिनिटात मला बोलायचं होते, त्यापेक्षा 8 मिनिटात हे झालेलं आहे. वाटणी ही कविता पहा. सारी जीवनभर जगले, सारे जीवनभर जगतो आपण, आपलं पूर्ण आयुष्य घालवतो, ह्याला हे दे, त्याला ते दे, त्याला ते दे, अशी वाटणीही करून टाकतो. आणि ही वाटणी करत असताना एक दिवस येतं वार्धक्य, आणि वार्धक्य आल्यानंतर काय होतं की आता उरतं काय आपल्याजवळ, सगळे तर वाटून झालेलं आहे, आपल्यावर उरतं दुःख. हे दुःख आता दोघांमध्ये कोणात वाटायचं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. हे दुःख घेऊन जाणारा किंवा घेऊन जगणारा कोण राहील, ही एक कवीला खंत आहे की वाटणी कविता पहा, सारं जीवनभर जगलो, संसार फुलला बहरला, तुझं माझं करत जगलो, ही परंतु आता शेवटी उरली दोघं, आणि ह्या वयात त्यांना एकच अपत्य आहे, ते म्हणजे दुःख. आता हे अपत्य कोण सांभाळणार, त्याची वाटणी कशी होणार, या प्रश्नाला उत्तर कोण देणार, हाही एक प्रश्न आहे. संभ्रम या कवितेत कवी म्हणतो, शेवटी माझे म्हणाया कोण माझे, माझे म्हणाया कोण माझे, संभ्रमी मी कोणात माझे, संभ्रमी मी कोणात कोण माझे. म्हणजे माझ्यासाठी कोण आहे शेवटी, मीच माझ्यासाठी ना.
मग आता ही आज इथे मी थांबते, कारण खूप वेळ झालेला आहे, पुढे गीतांचा कार्यक्रम आहे आणि मला इथे येता आलं, कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, याबद्दल मलाही खरंच खूप आनंद आहे. ज्ञानेश्वरांनी म्हटल्याप्रमाणे जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कणकोवळे ते वेचती मवाळे चकोर तलगे, अशा उर्मीतल्या कवितांचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. धन्यवाद.